मामा व मामीचा विश्वास संपादन करून भाच्याने त्यांच्या खात्यातील चक्क तेरा लाख सहासष्ट हजार रुपये स्वतःच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून मामा मामीची फसवणूक केली. हा प्रकार मामांच्या मृत्यूनंतर समोर आला. हा आरोपी भाच्या विरोधात मामीने फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. फ्रेजरपुरा पोलिसांनी भाच्या विरुद्ध अनेक गुन्हे दाखल केले आहेत.
कोण कधी कोणाचा विश्वासघात करेल याची काही शाश्वती नसते. असाच विश्वासघात भाच्याने त्याच्या मामा मामीचा केला. दोघांचा विश्वास संपादन करून मामा मामीच्या खात्यातील तब्बल तेरा लाख सहासष्ट हजार रुपये स्वतःच्या खात्यात ट्रान्सफर करून गंडविले. ही घटना फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या vainkayapura येथे घडली. महिलेचे पती बीमार राहत असल्याने त्याचे बाहेर येणे जाणे बंद होते. अशातच vainkayapura kharewada येथे राहणारा चोवीस वर्षीय ऋग्वेद सुनील साठे हा मामा मामींना लागणाऱ्या सर्व वस्तू आणून देत होता. अशातच त्यांनी मामा मामींचा विश्वास संपादन केला होता. पुढे मात्र आरोपीच्या मामांची बिमारी वाढल्याने त्यांचा मृत्यू झाला. अशात मामीला काही पैशांची गरज असल्याने त्यांनी बँक गाठलेत. बँकमधून स्टेटमेंट काढले असता भाचा ऋग्वेद याने तब्बल तेरा लाख सहासष्ट हजार रुपये स्वतःच्या खात्यात ट्रान्सफर केल्याची माहिती मिळाली. याची भाचा ऋग्वेद यांनी कबुली दिली, मात्र पैसे कधी देणार याचे बोलण्यास त्यांनी टाळले. विचार केला असता परंतु तो बोलण्यास टाळत असल्याने अखेर फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल करण्यात आली. फिर्यादी मुकुंद हिरुडकर यांच्या तक्रारीवरनं पोलिसांनी ऋग्वेद साठे याच्या विरोधात गुन्हे दाखल केले आहेत.